CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातील लासुर येथील रस्त्यावर मोठे वृक्ष आडवे पडून मोठे दगड रस्तेत ठेवून लुटीचे प्रयत्न. घटनास्थळी पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांची भेट. लवकरच दरोडेखोरांना ताब्यात घेतले जाईल. चोपडा पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे. बडवाणीहून चोपडाकडे येत असताना तीन किलोमीटर अंतरावर रस्त्यावर झाडं आडवी लावून कार अडवली आणि हल्ला करून लुटमारीचा प्रयत्न करण्यात आला. मात्र त्यावेळीच मागून दुसरी कार आल्याने दरोडेखोर पळून गेले. ही घटना मंगळवारी रात्री घडली. बडवानी, मध्य प्रदेश इथून चोपडाकडे येत असताना आला रस्त्यावर तीन किलोमीटर अंतरावर नवल नदीजवळ तुषार अशोक पाटील यांच्यासह पाच जण कारने परत येत होते. मंगळवारी मध्यरात्री बारा वाजून दहा मिनिटांच्या सुमारास अज्ञातांनी त्यांच्या कार क्रमांक एम पी शून्य नऊ झेड सोळा पंच्याण्णवला अडवून हल्ला करून नोट पाण्याचा प्रयत्न केला. मात्र अचानक मागून येणाऱ्या दुसऱ्या कारचा प्रकाश दरोडेखोरांवर पडला, त्यामुळे दरोडेखोर पसार झाले. या प्रकरणी तुषार पाटील, राहणार बडवानी, तालुका वर्ला, मध्य प्रदेश, वय तीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना समजल्यानंतर चोपडा येथील पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी भेट दिली. घटनेचा तपास चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे हे करीत आहेत. मागून वाहन आल्याने सदर सदर दरोडेखोरांचा प्रयत्न फसला असल्याने ते पसार झाले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी भेट दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.